नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, आता शेळ्या सोडलेल्या आहेत आम्ही चारायला. आताच म्हणजे 3 वाजेला पोलन झालं आपलं सरकीचं, शेडचं पोलन आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि मित्रांनो, आपला आजचा विषय म्हणजे शेळी पालनाचे होणारे आपल्यासाठी कोणकोणते फायदे आहेत. शेळीपालन जर केलं तर शेतकऱ्यासाठी शेळीपालन हे किती फायद्याचं आहे, कोणकोणते फायदे त्याच्यामध्ये आहेत, याच्या विषयावरती आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की शेळीपालनाची सुरुवातीचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे शेळीपालन जर केलं तुम्ही तर जे शेळ्यांपासून मिळणारं लेंडी खते त्याचा सर्वात जास्त फायदा म्हणजे असा आहे मित्रांनो, हे जे पाठीमागचं शेत बघताय तुम्ही, तर हे शेत आपलं 1 एकर आहे, 40 गुंठे आहे. 40 गुंठ्यामध्ये आपला शेड हे 5-6 गुंठे हे पाडलेलं आहे. आणि मित्रांनो, या शेतामध्ये आपल्याला पाहिलं ना सरासरी 5 ते 6 क्विंटल कापूस होत होता. त्याच्यानंतर 3 ते 4 क्विंटल सोयाबीन होत होती. असे समजा कोणतं जरी पीक घेतलं तर 4-5 क्विंटलच्या वरती आपल्याला होत नव्हतं. आज जर या शेताचा विचार केला मित्रांनो, आता हे कपाशी लावतो, हे 2 वर्षापासून आम्ही शेडची म्हणजे कपाशी लावतो, त्याच्यामुळं याचा विषय सोडून द्या समजा. पण तरी पण आम्ही 2022मध्ये आणि 23मध्ये आपण 2021ला शेळी पालन सुरू केलेलं आहे मित्रांनो. 2021ला जेव्हा लॉकडाऊन होतं त्यावेळेस आपण शेळी पालन सुरू केलं आहे. तर 2 वर्षे शेळी राज वर्क 2 वर्ष तर मित्रांनो आपल्याला पुरेसं एवढं लेंडी खतं म्हणजे शेतात टाकायपुरतं नाही भेटलं. कारण कशामुळं नाही भेटलं की शेळ्या कमी होत्या. नको नको नको, हार हार ह हंड्यो हंड्यो हंड्यो, शेळ्या कशा कावऱ्या बाहेर होत्या बघा. तर काय झालं मित्रांनो, 2 वर्ष आपल्याकडे शेळ्या कमी होत्या बस. त्या कमी असल्यामुळं आपलं एवढं जेवढं लागेल आपल्या शेतीला तेवढं खत पुरेसं नव्हतं. त्याच्यामुळं आपण काय केलं, 2022पासून खत टाकण्यास, लेंडी खत टाकण्यास सुरुवात केली. तर 2022ला आपण खत टाकलं आणि 2022ला एवढा आपल्याला असर वाटला नाही. पण 2023मध्ये आपण ज्यावेळेस कपाशी घेतली मित्रांनो, तर आपल्याला वाटत नव्हतं बरं का एवढा कापूस होईल म्हणून, कारण की 5 क्विंटलच्या आणि 6 क्विंटलच्या वर आपल्याला कापूस या शेतामध्ये झालेला नाही मित्रांनो. पण लेंडी खताचा अनुभव इतका आला आम्हाला की ह्या शेतामध्ये 30-35 गुंठ्यामध्ये आपल्याला एका म्हणजे 2023मध्ये डायरेक्ट तुम्हाला सांगतो 12 क्विंटल कापूस झाला. त्याच्यामध्ये 1.5 क्विंटल तूर झाली. बस तुरीचे पाटे पण टाकले होते आपण. तर पहिला अनुभव म्हणजे असा आला लेंडी खताचा आपल्याला की खरंच शेळीची लेंडी म्हणजे एक काय म्हणतात त्याला, अमृत आहे शेतीसाठी. सोनं म्हणावं लागेल त्याला, काळं सोनं. काळं सोनं एक नंबर सोनं म्हणलं ते शेळीचं लेंडी खत आहे मित्रांनो. हुस हुस हुस. आणि त्याच्यानंतर मित्रांनो जेव्हा आपण एक दुसरा फायदा म्हणजे तुम्हाला सांगतो शेळीपालनाचा, की शेळीपालन जर आपल्याकडं असेल आणि जर आपल्याला किती अडचण असू द्या, तुम्हाला जर अडचणीत पैशाचं काम पडलं तर तुमचं एक 5 मिनटामध्ये तुम्हाला कोणी पण 1000, 5000, 10,000, 20,000 जितके मागसाल तितके पैसे तुम्हाला एक क्षणात देऊ शकतात लोक. कारण माझा अनुभव आहे, ज्यावेळेस माझ्याकडे शेळीपालन नव्हतं मित्रांनो त्यावेळेस मी जर पैसे मागायला गेलो कोणाला तर एकही रुपया कोणी देत नव्हता आपल्याला. पण जेव्हापासून आपल्याकडे शेळीपालन आहे तर आज अडचण जर आली कोणाला म्हणलो 10-20 हजार रुपये द्या तर कोणी पण आपल्याला जास्त वेळ न लावता देऊ शकते, कारण त्यांना माहिती आहे याच्याकडं हार हो. तर मित्रांनो पैशाची किती अडचण येऊ द्या, तुमचं 2 मिनटात काम होणार. तर मित्रांनो ज्यांना कोणाला माझा मोबाईल नंबर लागत असेल तर त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटीला मी मोबाईल नंबर सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा मित्रांनो. आणि मित्रांनो हे झालं. आणि 3 नंबरचा फायदा म्हणजे असा आहे मित्रांनो की शेळीपालन जर केलं तर तुम्हाला आहे ना याच्यामध्ये म्हणजे शेळी पालनासारखी इन्कम मला तर वाटत नाही दुसऱ्या व्यवसायामध्ये असेल बरं का, असं नाही, पण याच्यामध्ये गुंतवणूक कमी करावी लागते आणि कमी गुंतवणुकीमध्ये पण आपण चांगल्यापैकी याच्यामधून इन्कम घेऊ शकतो. असा हा व्यवसाय आहे. तुम्ही 10,000पासून सुरुवात करू शकता आणि लाखापर्यंत पण, समजा तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल तशा पद्धतीनं तुम्ही याची सुरुवात करू शकता मित्रांनो. आता नंबर 3चा एक फायदा म्हणजे आपल्या जर तुमच्याकडं चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असेल तर शेळ्यांचं दूध पण चांगल्यापैकी निघू शकतं. आता मी विकायचा तर विषय सांगू शकत नाही, कारण मी आजपर्यंत विकलेलं नाही मित्रांनो, आणि मी जास्त दूध काढत पण नाही, कारण की कसं आहे, जे करडं असतात जेवढं करडांना दूध पासान तेवढं तुमच्या फायद्याचं आहे. शेळ्यांचं दूध जास्त न काढता जर करडांना दूध पाजलं तर ते खूप फायद्याचं आहे मित्रांनो.
त्याच्यामुळं मी तर दूध जास्त करून करडांना पाजतो. थोडंफार लागलं तर काढत असतो, समजा एक्स्ट्रा जर असलं तर शेळीला. तर मित्रांनो, हे दूध पण लहान मुलांना खूप खायला चांगलं असतं आणि आपल्याला पण खायला चांगलं असतं. शेळी पालनापासून तुम्ही शेळीच्या लेंडीपासून गांडूळ खत पण तयार करू शकता, त्याचं पण चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकता मित्रांनो. गांडूळ खत करून विक्री जर केलं तर ते गांडूळ खत तुमचं किलोवरती पण विकू शकतं, त्याला भरपूर काही भाव आहे. आणि आज लेंडी खताचा जर विचार केला मित्रांनो, 6,000 ते 7,000 रुपये ट्रॉलीना आमच्या भागामध्ये लेंडी खत जातं आहे. कारण की लेंडी खत हे जे फळबागावाले आहेत समजा, त्याच्यामध्ये मोसंबी, द्राक्ष, चिक्कू असे जे आहेत समजा फळबागावाले, त्यांच्यासाठी जास्त करून लेंडी खत त्यांना जास्त लागतं आहे. कारण की बागामध्ये लेंडी खताचा इतका म्हणजे अनुभव आहे. कारण की शेणखतानं म्हणजे उन्नी लागते एखाद्या दिवस, पण लेंडी खतानं तसं होत नाही. त्याच्यामुळे लेंडी खत हे बागासाठी पण, फळबागांसाठी पण खूप फायद्याचं आहे. असे बरेच काही फायदे. आता बरेच काही प्रॉडक्ट आपले शेतकरी बांधव, शेतकरी भगिनी, आता एका ताईनं या लेंडी खतापासून, आपलं सॉरी, शेळीच्या दुधापासून साबण पण तयार केलेली आहे. कारण कसं असतं मित्रांनो, आपल्या जसं जसं आपल्यामध्ये जिद्द येईल, कोणताही विषय घ्या तुम्ही, तर त्या ताईंनी बघा तुम्ही, त्या ताईंचा व्हिडिओ यूट्यूबवर आहे. त्यांनी असं म्हणजे नियोजन केलं की ते शेळीच्या दुधापासून त्यांनी <coughs> जे आपण अंगाला लावायचे साबण आहे ती साबण तयार करून मार्केटमध्ये चांगल्यापैकी. आणि परत कसं आहे की ती साबण इतकी फायद्याची आहे की खूप काही फायदेशीर आहे मित्रांनो. कारण की ती शेळीच्या दुधापासून तयार केली आहे, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कुठलाही इफेक्ट नाही, काही नाही. तर अशा पद्धतीनं बरेच काही शेळी पालनाच्या आधारावरती आपण वेगवेगळे प्रयोग करून वेगवेगळे व्यवसाय पण चांगल्यापैकी करू शकतो. त्याच्यापासून लेंडीपासून गांडूळ खत पण चांगल्या पद्धतीनं होतं आणि गांडूळ खताला जास्तीत जास्त मागणी आहे मित्रांनो. तर हे असे काही विषय होते मित्रांनो. तर माझा मोबाईल घ्या, 7517366762 हा माझा मोबाईल नंबर आहे मित्रांनो.
फक्त काम असेल तरच कॉल करा, विनाकारण कॉल करण्यात, परेशान करण्यात काही अर्थ नसतो. तुमचं जर काही काम असेल, विचारायचं असेल तरच कॉल करा, विनाकारण कॉल करू नका मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.